Hello dear student, welcome to the SVBT YouTube channel. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण येणारी जे IBPS clerk आहे त्याला कशा रीतीनं क्रॅक करायचं, एक्झामचा पॅटर्न काय राहतो, काही जर डेट मिसिंग झाल्या असतील तर त्या डेट्स, ठीक आहे, कुठल्या टॉपिकला फोकस करायला पाहिजे, कुठल्या टॉपिकहून जास्तीत जास्त क्वेश्चन विचारले जातात, पेपर कशा प्रकारे सॉल्व करायला पाहिजे आणि पेपर आपण सॉल्व करत असताना कुठले क्वेश्चन आधी अटेम्प्ट करायला पाहिजे, कुठले क्वेश्चन नंतर अटेम्प्ट करायला पाहिजे. त्यानंतर ज्या काही छोट्या मोठ्या आपल्याच्यानं होणाऱ्या चुक्या आहे, बरेच विद्यार्थी असे राहतात की 0.25 0.50 मार्कांनी फेल होणारे विद्यार्थी राहतात. तो कधी कधी काय होते, आपल्या छोट्याशा सिली मिस्टेकमुळे आपली एक्झाम राहून जाते. तो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या सर्व गोष्टी कव्हर करणार आहोत, तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा, ठीक आहे, आणि चॅनलसोबत जुडले राहा. तर बघूया आपण, जसं की आपल्याला माहीतच आहे की ज्या पोस्ट आहे आपल्या क्लर्क IBPS क्लर्कबद्दल आपण बोलत आहे. टोटल नंबर ऑफ वॅकन्सी ज्या आहेत त्या 6128 थोड्याशा वाढलेल्या आहेत, ठीक आहे. टोटल पार्टिसिपेटिंग बँक 11 आहेत, ठीक आहे. अप्लिकेशन मोड ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि रिक्रुटमेंट प्रोसेस जी आहे ते प्री आणि मेन्स, क्लरिकल लेवलला इंटरव्ह्यू राहत नाही, ठीक आहे. त्यानंतर जर बघितलं एज लिमिट वगैरे, आता बऱ्याच पोरांनी फॉर्म भरला आहे, आता याच्याबद्दल बोलण्यात काही अर्थ नाही. एज लिमिट 20 ते 28 आहे तशी. आणि एक्झामची फॉर्म भरण्याची जी डेट आहे थोडीशी वाढवलेली आहे, 21 होती लास्ट डेट, 28पर्यंत केलेली आहे. <clears throat> म्हणजे उद्याला सुद्धा तुम्ही अजून हा फॉर्म भरू शकता. एक दिवस तुमच्याकडे आणखी आहे. तो काही विद्यार्थ्याचं मिस झालं असेल, काही नाही भरणं झालं असेल कोणा कारणास्तव, तो अजूनही भरून टाका. नवीन विद्यार्थ्यांना पण सजेशन राहील, काही विद्यार्थी असे असतात की नुकतंच सध्या प्रिपरेशन स्टार्ट केलेली आहे 1-2 महिन्यापासून, मग एक्झाम देऊ की नाही देऊ, तर माझं सजेशन राहतं की तुम्ही एक्झाम देऊनच बघा, ठीक आहे. तर काही विद्यार्थी नवीन विद्यार्थ्यांनी भरला नसेल तर नक्की फॉर्म भरा, ॲटलिस्ट आपल्याला माहीत पडते की एक्झाम कशी आहे, ठीक आहे. त्यानंतर जे आपण शिकून राहिलो ते व्यवस्थित आहे की नाही, म्हणजे आपला जो पाथ आहे तो आपण व्यवस्थित डायरेक्शनवर आहे की नाही आहे, ही गोष्ट आपल्याला एक्झाम थ्रू माहीत पडते. ऑफिशियल वेबसाईट म्हणजे फॉर्म वगैरे भरायचा असेल तुम्हाला, ठीक आहे, तर तुमच्याजवळ लॅपटॉप असेल तर तुम्ही घरूनच भरू शकता. वेबसाईट आहे www.ibps.in, ठीक आहे. <coughs> तो एक दिवस एक्सटेंड म्हणजे उद्याचा अजून 21 तारीख तशी लास्ट होती फॉर्म भरण्याची, 28पर्यंत गेलेला आहे. जो आपला व्हिडिओ येत आहे आता थोडासा लेट झालेला आहे, पण उद्यापर्यंतही तुम्ही फॉर्म भरू शकता आणखी, ठीक आहे. दुसरी गोष्ट, ज्या प्रीच्या एक्झाम्स आहे, ठीक आहे, 3 दिवस एक्झाम आहे, 24 ऑगस्ट, 25 ऑगस्ट आणि 31 ऑगस्ट. आपला जो लास्ट व्हिडिओ होता त्यामध्ये ऑलरेडी आपण सांगितलं होतं की ऑगस्टच्या लास्ट वीकमध्ये एक्झाम होण्याचे चान्सेस आहे. अजूनही एक महिना आहे. काही विद्यार्थी असे असतील लास्ट इयर प्रिपरेशन सुरू केलं होतं पण मधात काहीतरी ब्रेक पडला, तर माझं तरी सजेशन राहील, एक गोष्ट लक्षात घ्या की आपला जर वाटते तर आपण या 30 दिवसामध्येही बराचसा कव्हर करू शकतो. पण हे कोणासाठी सांगत आहे, नवीन विद्यार्थ्यांसाठी नाही, ज्यांनी लास्ट इयर वगैरे क्लासेस केले है ना. <coughs> तो मेन पार्ट हा आहे की आपल्याजवळ काय म्हणू आपण त्याला, कंटेंट आहे है ना, की काय काय येणार आहे, कसं आहे, तो चाहे तो एखादा विद्यार्थी सिरियसली अभ्यास करून एका महिन्यातही एखादी एक्झाम क्रॅक करू शकतो. ठीक आहे, तो ठरवण्यावर आहे, तुम्ही ठरवा. ठीक आहे, अजूनही एक महिना आपल्याकडे आहे आरामात, त्याच्यासाठी काही मॉक टेस्ट वगैरे देऊ शकता तुम्ही. ठीक आहे, त्यानंतर मेन्सची जी एक्झाम आहे ती 13 ऑक्टोबरला आहे. जसं की आपल्याला माहीतच आहे की बँकिंगमध्ये प्री आणि मेन्समध्ये जास्त ड्युरेशन आपल्याला नसतो. ठीक आहे, तो इथं तरी आपल्याला समजा आता 31 ऑगस्टला जरी लास्ट होत आहे तरी एखाद्या महिन्याचा म्हणजे एक सव्वा महिन्याचा चांगला एक ड्युरेशन भेटलेला आहे, नाही तर बँकिंगमध्ये कधी कधी 15-20 दिवसच भेटतात. तो <clears throat> ज्यांचा पेपर थोडा चांगला गेला त्यांनी पेपर झाल्याबरोबर मेन्सच्या तयारीला लागा, रिझल्टची वाट बघायची नाही, हे माझ्याकडनं सजेशन राहील. ठीक आहे, <clears throat> कारण केलेला अभ्यास काही वेस्टेज जाणार नाही आहे, कारण रिझल्ट लागायला कधी कधी 15-15 दिवस लागून जातात आणि मग आपले ते 15 दिवस वेस्टेज गेलेले असतात, कारण आपण मेन्सचा अभ्यास केलेला नसतो. तर मेन्सच्या मागं लागून जायचं प्री झाल्यानंतर. ठीक आहे, एक्झामचा जर पॅटर्न बघितला आपण, 3 सब्जेक्ट आपल्याला माहिती आहे, रिझनिंग, क्वांट आणि इंग्लिश. ठीक आहे, नंबर ऑफ क्वेश्चन 35 35 30 क्वेश्चन आहे, 35 रिझनिंगचे, 35 मॅथ्सचे आणि 35 इंग्लिशचे. त्यानंतर maximum mark, each question carry 1 marks आहे, म्हणजे 35 क्वेश्चन 35 मार्क. ठीक आहे, इकडे इंग्लिशमध्ये 30 क्वेश्चन 30 मार्क. टोटल 100 क्वेश्चनचा पेपर आहे, 100 मार्क आहे. टोटल टायमिंग 60 मिनिट आहे, पण आपल्याला माहिती आहे इथं सेक्शनल टायमिंग राहतो आपल्याला 20 मिनिट रिझनिंगला, 20 मिनिट मॅथ्सला आणि 20 मिनिट जे आहे ते इंग्लिशला. ठीक आहे, तो 20-20 मिनिटचा त्यांनी सेक्शनल टायमिंग आणलेला आहे. <coughs> आता होणारी जे रिसेंटली RRB clerk आहे त्यामध्ये सुद्धा सेक्शनल टायमिंग आलेला आहे. ठीक आहे, आता आहेच तर बऱ्याच जणांनी I card काढले असेल, त्याच्यावर अपडेट आलेलंच आहे. ठीक आहे, तो सेक्शनल टायमिंग पहिले RRBमध्ये नव्हता, तो आता RRBमध्ये सुद्धा आलेला आहे आणि IBPS क्लर्कमध्ये तो ऑलरेडी आहेच. ठीक आहे, तो हे इन जनरल आपण एक्झाम पॅटर्न बघितला. याच्यामध्ये जे राहते 0.25ची निगेटिव्ह मार्किंग राहते, म्हणजे एक क्वेश्चन जर आपला रॉंग झाला तर आपले 0.25 मार्क्स काय होतात, डिडक्ट होऊन जातात. ठीक आहे, आणि प्री पास झाल्याशिवाय जे आहे आपण मेन्सला अपेअर होऊ शकत नाही, तो प्री पास होणं आवश्यक आहे. पण प्रीचे जे मार्क आहे ते फायनल सिलेक्शनमध्ये काउंट केले जात नाही, म्हणजे प्री फक्त क्वालिफाईंग नेचरची आहे. ठीक आहे, लास्ट 2-3 वर्षाचे कट ऑफ काय होते आउट ऑफ 100 ते आपण या व्हिडिओच्या लास्टमध्ये बघणारच आहे, म्हणजे आपण किती अटेम्प्ट करायला पाहिजे हे पण त्याच्यावर आपण डिसाईड करू शकतो थोडं. ठीक आहे, <coughs> तो आपला जो मेन रिझल्ट लागतो तो लागतो आपला मेन्सच्या बेसिसवर, म्हणजे फायनल रिझल्टमध्ये प्रिलिम्सचे मार्क हे काउंट केले जात नाही, प्रिलिम फक्त क्वालिफाईंग नेचरची आहे. आपला जो फायनल रिझल्ट काउंट होईल तो कशाच्या बेसिसवर होईल, मेन्सच्या बेसिसवर. ठीक आहे, तो मेन्सचा एक्झामचा पॅटर्न जर बघितला तो पहिले आपल्याला दिसत आहे reasoning, number of question 50, maximum marks 60. म्हणजे एखाद्या क्वेश्चनला 1.5 मार्क किंवा एखाद्या क्वेश्चनला 2 मार्क ते करू शकतात. 50 क्वेश्चन आहे, 60 मार्क, ड्युरेशन 45 मिनिट आहे. इथंही सेक्शनल टायमिंग असतो आपल्याला मेन्समध्ये सुद्धा, ठीक आहे. त्यानंतर quantitative aptitude 50 question, 50 mark, duration again 45 minute. त्यानंतर जनरल फायनान्शियल अवेअरनेस म्हणजे GA आणि GK म्हणू शकतो आपण याला, ठीक आहे. त्याची 50 क्वेश्चन आहे, 50 मार्क आहे, टायमिंग आहे 35 मिनिट, मोर दॅन सफिशियंट आहे. आणि इंग्लिशचे 40 क्वेश्चन, 40 मार्क, 35 मिनिट, ठीक आहे. मेन्सच्या बाबतीत सांगायचं झालं तर लक्षात घ्या, रिझनिंग आणि क्वांटमध्ये है ना, मेन्समध्ये आपण जास्त मार्क काढू शकत नाही. म्हणजे प्रिलिममध्ये आपले अटेम्प्ट खूप होतात, पण मेन्समध्ये जास्त अटेम्प्ट होत नाही किंवा आपल्याला जास्त मार्कसुद्धा इथं मिळत नाही, ठीक आहे. तर पोरं काय करतात, ज्यांची फर्स्ट टाइम मेन्स राहते <clears throat> त्यांना असं वाटते की आपले प्रिलिम्समध्ये 35 पैकी 30 अटेम्प्ट झाले होते, 32 अटेम्प्ट झाले होते, है ना. आणि रिझनिंग जेव्हा ते मेन्स लेवलचा सोडवायला घेतात तो 5 आणि 6 क्वेश्चन अटेम्प्ट होऊन म्हणजे त्यांना असं वाटतं की आता आपल्याला समोरचा काहीच येत नाही, है ना. म्हणजे कोणाचे 10 अटेम्प्ट होतील, कोणाचे 12 अटेम्प्ट होतील. पण एक गोष्ट लक्षात घ्या <clears throat> की सर्वांचे हाल सेम असतात. आता फर्स्ट टाइम जो पेपर द्यायला गेला आहे त्याला बिचाराला एक्सपिरियन्स नसतो आणि तो आजूबाजूच्याला विचारूही शकत नाही की नेमकं आता मी काय करावं, है ना. तो स्वतःचा डिसिजन घेऊन घेतो माहीत नसल्या कारणाने. आणि इथं काय करतात मग पेपर झाल्यानंतर, अरे यार आपले तर इतकेच अटेम्प्ट झाले, आणि आपण काय करतो की डिसिजन घेतो की बाबा तसंही फेल होणारच आहे, त्यापेक्षा एक काम करू, अंदाजी टोले मारून देऊ. पण आपल्याला बाहेर आल्यावर माहीत पडते की सर्वांचे तेवढेच अटेम्प्ट होते आणि जे एक्सपिरियन्सवाले विद्यार्थी आहे ते 10 जर अटेम्प्ट झाले तर 10च क्वेश्चन अटेम्प्ट करून येतात, बाकीचे क्वेश्चनला हात लावत नाही, ठीक आहे. तो एक गोष्ट लक्षात घ्या, रिझनिंग आणि क्वांटमध्ये अंदाजी टोले मारायचे नाही मेन्समध्ये, ठीक आहे. प्रीमध्ये सुद्धा अंदाजी टोले अलाउडच नाही आहे, कारण आपल्याला निगेटिव्ह मार्किंग आहे दोन्ही इकडे, आणि इथे असं थोडी मनस्थिती होते. <coughs> तर मेन्समध्ये जे आपले मार्क कव्हर करणारे टॉपिक्स आहे तो एक आहे GK, ज्याचा आपण खूप चांगला अभ्यास करायला पाहिजे. नेक्स्ट आहे इंग्लिश, ठीक आहे. तर हे दोन सब्जेक्ट आपल्याला चांगले मार्क मेन्समध्ये देऊ शकतात आणि इथंच आपला रिझल्ट काय होऊ शकतो, कव्हर होऊ शकतो. इथे मी तुम्हाला सांगितलं, इथे एकच चुकी करायची नाही, ती म्हणजे अंदाजी टोले मारायचे नाही, जेवढे येतात तेवढे सोडवायचे. हां, एक स्टुडंटचा एक्सपिरियन्स तुम्हाला सांगतो GKच्या बाबतीत. तर आता आपलं काय होतं, निगेटिव्ह मार्किंग आहे. <coughs> तर मी जसं सांगितलं तुम्हाला की जे जमत नाही ते सोडू नका, पण जे जमत नाही ते सोडू नका हे या दोन सेक्शनसाठी आहे, रिझनिंग आणि क्वांटसाठी. जनरल अवेअरनेसच्या बाबतीत बघा की 50% शक्यता असणारे क्वेश्चन, म्हणजे एखादा आपण स्टेटमेंट वाचला आहे ना, एखादा क्वेश्चन आहे समजा जनरल अवेअरनेसचा, तर 4 ऑप्शन आहे ए, बी, सी आणि डी. तर तुम्ही जर कन्फर्म सांगू शकता की समजा जसं आता यातला बी तर नक्की नाही आहे, डी नक्की नाही आहे, ए आणि सी मध्ये कन्फ्युजन आहे की ए असू शकते किंवा सी असू शकते. तर जेव्हा 50% चान्सेस तुम्हाला राहतात, म्हणजे 50% तुम्ही कन्फर्म सांगू राहिले की हा तर नाहीच आहे आणि हाही नाही आहे, मला एकतर ए वाटत आहे नाही तर सी वाटत आहे, तो जनरल अवेअरनेसमध्ये 100% ॲक्युरेसी कोणाचीच नसते, ही गोष्ट लक्षात घ्या. जनरल अवेअरनेसमध्ये आहे तुम्हाला थोडासा अंदाज लावावा लागतो. मग जनरल अवेअरनेस असो की इंग्लिश असो, इंग्लिशमध्ये काही क्वेश्चनचे म्हणजे एक्झॅक्टली आपल्याला सिनोनिम अँटोनिम्स आठवतीलच असं नाही आहे, पण आपल्याला माहीत असते की ह्या नाही आहे हा नाही आहे. तर या दोन सेक्शनमध्ये 50% ज्याची तुम्हाला गॅरंटी आहे, म्हणजे 50% किंवा 50% जास्त जर तुम्हाला असिरिटी असेल तर तसा टाईपचा क्वेश्चन तुम्ही अटेम्प्ट करायला पाहिजे, हे माझं सजेशन इथं राहील. ठीक आहे. <coughs> पण इकडे नाही, इकडे 50% गॅरंटीवाला चालत नाही. 50% गॅरंटी तुमची जनरल अवेअरनेस आणि इंग्लिशमध्ये चालू शकते. ठीक आहे. तो हा मेन्स एक्झामचा पॅटर्न झाला. नंबर ऑफ क्वेश्चन 190 होत आहे, इथं जास्तीचे 10 मार्क आहे म्हणून इथं 10 क्वेश्चन कमी आहेत, तरी टोटल मार्क झाले 200, म्हणजे 200 मार्काची मेन्सची एक्झाम आहे. ड्युरेशन बघितला तर 160 मिनिट आहेत आपल्याला. ठीक आहे, म्हणजे नियर अबाउट आपण 1.75 तास, 2-3 तासाच्या जवळपास तो टायमिंग चाललेला आहे आपला. ठीक आहे. <coughs> जे PWD candidate राहतात त्यांना जास्त टायमिंग राहतो दोन्ही सेक्शनसाठी. ठीक आहे. नेक्स्ट आपण बघूया टॉपिक्स. ठीक आहे. तो इंग्लिशमध्ये जे आहे reading comprehension, cloze test, parajumble, filling the blanks, error detection. तो यामध्ये आता प्रत्येकाचा वेगळा पॅटर्न असतो, पण ठीक आहे, माझ्याकडे जर सजेशन घ्यायचं राहिलं तर मी तुम्हाला सांगेल की आधी जे आहे रीडिंग कॉम्प्रिहेन्शन सॉल्व्ह करून घ्या. ठीक आहे. Then cloze taste आहे, पॅराजंबलमध्ये थोडे निगेटिव्ह मार्किंग जाण्याचे चान्सेस राहते, तो यातला फर्स्ट आणि लास्टवाला जो राहतो तो अटेम्प्ट करणं योग्य आहे. म्हणजे पाचचे पाचही पॅराजंबलमध्ये सोडवल्यापेक्षा थोड्या त्याच्या टेक्निक बघून घ्यायच्या. आणि म्हणजे पॅराजंबल आपल्याला माहिती आहे की सेंटेन्स रिअरेंजमेंट राहते, ठीक आहे, स्टोरी सांगितली राहते एक, तर त्यातला पहिला आणि लास्ट आपण ओळखू शकतो, ते दोनच क्वेश्चन अटेम्प्ट केलेले बेटर आहे. फिलिंग the blanks महत्त्वाचं आहे. ग्रामर येत असेल तर एरर डिटेक्शन तुमच्या कामाचं आहे, अदरवाईज याला अवॉइड केलेलं बेटर आहे. ठीक आहे. तो सोडवत असताना जर एखाद्याला वाटत असेल की आपल्याला पॅसेजमध्ये आपला टाइम चालला जाईल, तर पहिले या गोष्टी घेतलेल्या बेटर आहे आणि लास्टमध्ये तुम्ही काय करा, पॅसेज रीड करा. आणि एरर डिटेक्शन येत असेल तर फारच चांगलं. आणि तसं 30 मिनिट भरपूर आहे इंग्लिशसाठी, म्हणजे इंग्लिश जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही आरामात जे आहे इंग्लिशचा सेक्शन 30 मिनिटात कव्हर करू शकता. ठीक आहे. त्यानंतर क्वांटच्या बाबतीत बघायचं झालं तर आपण प्रिलिम्सच्या बाबतीत बोलत आहे. ठीक आहे. मेन्सची पण एक स्ट्रॅटेजीचा प्लॅन बनवू आपण. ठीक आहे.
क्वांटच्या बाबतीत एक गोष्ट लक्षात घ्या, हा सिम्प्लिफिकेशन आणि अप्रॉक्सिमेशन ऑब्लिकमध्ये टॉपिक आहे. 5 मार्क याला वेटेज राहते, ठीक आहे, 5 क्वेश्चन 5 मार्क. त्यानंतर number series, missing number series and wrong number series, missing number series and wrong number series. आजकाल पॅटर्न असं झालेला आहे की समजा एखाद्या शिफ्टमध्ये सिम्प्लिफिकेशन आलं आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन आलं फॉर एक्झाम्पल, ठीक आहे, क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलं नाही का याच्यात, ठीक आहे, एक टॉपिक राहतो आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन, है ना. आता समजा सिम्प्लिफिकेशन आलं आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन आलं तर नेक्स्ट शिफ्टमध्ये चेंज होऊन जाते, म्हणजे मिसिंग नंबर सिरीज येणार. म्हणजे 3 टॉपिक आहे लक्षात घ्या, एक हा सिम्प्लिफिकेशन अप्रॉक्सिमेशन, हे नंबर सिरीज आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन. तर हे 3 टॉपिक मिळून आपल्याला जे आहे 10 मार्काचा सेशन एक्झाममध्ये येत असतो. <coughs> 3 पैकी कुठला तरी एक, simplification, approximation, number series, missing number series आणि wrong number series. Missing number, एक तर मिसिंग नंबर सिरीज येणार, नाही तर रॉंग नंबर सिरीज येणार, एक तर सिम्प्लिफिकेशन येणार, अदरवाईज अप्रॉक्सिमेशन येणार आणि हे क्वाड्रॅटिक इक्वेशन. या 3 कॉम्बिनेशनमधून मिनिमम 10 मार्काचं सेक्शन आपल्याला क्वांटमधून विचारतात, ठीक आहे. तर सर्वात पहिले हे क्वेश्चन सॉल्व्ह करून घ्या. Then जर आपण आलो DI वर, तो DI जो आहे तो 10 ते 15 मार्कासाठी राहतो. समजा आपण 10च मार्क पकडू, ठीक आहे, तो 10 मार्काचे DI म्हणजे सोडवत असताना सर्वात पहिले हे वाले सेक्शन सॉल्व्ह करून घ्या, नेक्स्ट DI solve करा. म्हणजे मी तुम्हाला सांगतो कधी कधी काय होते की आपला मॅथ्स खूप चांगला आहे. माझा एक जुना विद्यार्थी होता, ठीक आहे, <coughs> तर त्यांनी काही विचारलं नाही आणि तो पेपरला गेला. पोरगा हुशार होता पण त्याला हे माहीत नव्हतं की पेपर सॉल्व्ह कसा करायचा आहे. तर तो बसला आपला सिम्पल इंटरेस्ट, कंपाऊंड इंटरेस्टचे प्रॉब्लेम सोडवत, पर्सेंटेजचे प्रॉब्लेम सोडवत, है ना. आणि मग पेपर झाल्यावर मला कॉल आला, म्हणे सर 35 पैकी माझे फक्त 8 क्वेश्चन अटेम्प्ट झाले. मला विश्वासच बसत नव्हता. मी म्हटलं एवढा हुशार विद्यार्थी आहे हा मुलगा आणि याचे फक्त किती अटेम्प्ट झाले, 8 अटेम्प्ट झाले, है ना. तर मग मी त्याला विचारलं की नेमकं तू सोडवलं काय, तर मग त्याने सांगितलं मी वर्ड प्रॉब्लेम सोडवत बसलो सर. तर वर्ड प्रॉब्लेम लक्षात घ्या, प्रिलिम्समध्ये वर्ड प्रॉब्लेम हे लास्टमध्ये जर टाईम उरत असेल, जेवढा उरत असेल तेवढ्या टायमिंगमध्ये जेवढे बसतात तेवढेच काय करायला पाहिजे, सॉल्व्ह करायला पाहिजे. स्टार्टिंगला वर्ड प्रॉब्लेमच्या मागं लागू नका, ठीक आहे. सर्वात पहिले simplification, approximation, number series, quadratic equation. थोडंसं आपल्याला क्वेश्चन शोधावे लागतील. कधी कधी हे क्वेश्चन लास्टमध्ये दिले जातात, आपल्याला माहित आहे स्क्रीनच्या राईट हँड साईडला 35 क्वेश्चन दिले राहतात. थोडं 5-5 क्वेश्चन सोडून चेक करायचे आणि आपल्याला येणारे क्वेश्चन पहिले काय करायचे, सॉल्व्ह करायचे. याच्यासाठी तुम्ही मॉक टेस्टसुद्धा देऊ शकता, त्यातून तुम्हाला माहीत पडेल, ठीक आहे. <coughs> तो हे 3 टॉपिक झाले, नंतर DI झाला आणि नंतर तुम्ही वर्ड प्रॉब्लेमकडे जाऊ शकता.
तर वर्ड प्रॉब्लेममध्ये बघा, हा जो एज नावाचा एक चॅप्टर आहे याच्यावर एक मार्क फिक्स म्हणजे एक क्वेश्चन फिक्स येतच असतो, तो क्वेश्चन तुम्ही पहिले शोधा, तो सॉल्व करा. त्यानंतर जो आहे, ठीक आहे, याच्यात टॉपिक थोडे कमी टाकलं, मीच टाकून देतो इथे. ॲव्हरेज बघू आपण, ॲव्हरेजवर एक क्वेश्चन येण्याचे चान्सेस राहतात. त्यानंतर परम्युटेशन अँड कॉम्बिनेशन किंवा प्रोबॅबिलिटी याच्यावर एक क्वेश्चन येतो. ठीक आहे, तो म्हणजे आपण जर बघितलं तर हे 10 मार्कासाठी 7 मिनिट दिले, समजा 10 DIच्या क्वेश्चनसाठी आपण 7 ते 8 मिनिट 7 मिनिट दिले, तो आपले 7 7 14 आणि एखादा मिनिट जास्त पकडू म्हणजे 15 मिनिट चालले जातात. तो आपले जे <clears throat> word problem सोडवायसाठी आपल्याकडे टाईम उरतो 5 मिनिट आणि 5 मिनिटामध्ये आपण मिनिमम 4 ते 5 क्वेश्चन तरी अटेम्प्ट करू शकतो. तर जे तुम्हाला इझी टॉपिक्स जातात, ज्या चॅप्टरचे क्वेश्चन 30 to 40 सेकंडमध्ये तुम्ही सॉल्व्ह करू शकता, तेवढेच टॉपिक फक्त प्रिलिम पुरते तरी करून जा. ठीक आहे, <coughs> राहिलं रिझनिंगच्या बाबतीत, तो रिझनिंग आपल्याला माहित आहे, पूर्ण रिझनिंगच इम्पॉर्टंट आहे. पण यामध्ये सोडवत असताना एकच सजेशन राहील की सिटिंग अरेंजमेंट आणि पझल है ना, तो हा जो पोर्शन आहे हा शेवटी घ्या आणि उरलेले जे हे टॉपिक आहे syllogism, inequality, distance direction, coding decoding, alphanumeric series, blood relation है ना, तो या ज्या गोष्टी आहे ह्या तुम्हाला सर्वात पहिले सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. म्हणजे पहिले मिसिलेनियस पार्ट करून घ्या, लास्टमध्ये तुम्ही पझलवर जा. तो याच्यामध्ये तुम्ही समजा 20 मिनिटाचं तुम्हाला ड्युरेशन करायचं आहे, तर माझं सजेशन राहील 8 ते 10 मिनिटामध्ये, म्हणजे सुरुवातीच्या 8 ते 10 मिनिटामध्ये पहिले बाकीचे क्वेश्चन करून घ्या आणि नंतर जो उरलेला टायमिंग आहे तो कशाला द्या, पझलला द्या. अजून एक गोष्ट आठवली म्हणून तुम्हाला सांगून देतो, लक्षात घ्या, मॅथ्स असो की रिझनिंग असो, ठीक आहे, तुम्हाला जर वाटते म्हणजे एखाद्याचा एखादा टॉपिक परफेक्ट असेल, जसं सिम्प्लिफिकेशन आहे, ठीक आहे, <coughs> आणि काही वर्ड प्रॉब्लेमचे चॅप्टर जर तुम्ही योग्य रीतीने करून गेले असाल तर माझं म्हणणं राहील की स्टार्टिंगला सिम्प्लिफिकेशनला स्किप करून टाका. ठीक आहे, सिम्प्लिफिकेशन म्हणा किंवा नंबर सिरीज म्हणा, तुम्हाला जो कोणता टॉपिक वाटते एखादा स्टार्टिंगला येणारा टॉपिक तुम्ही स्किप करा. आणि कधी कधी काय होते की आपण सर्व सॉल्व्ह होऊन जाते आपलं आणि शेवटचे 2-3 मिनिटं असे जातात की आपल्याला समजत नाही आता मी नेमकं काय सोडू, ठीक आहे, आणि त्यावेळेला नवीन ठिकाणी आपला माइंड पण चालत नाही. तर माझं म्हणणं राहते की या शेवटच्या 3 मिनिटासाठी या 2 सेक्शनमधला क्वांट आणि रिझनिंगमधला येणारा पोर्शन सोडून द्या शेवटच्या 3 मिनिटासाठी. म्हणजे आपल्याला शेवटच्या 3 मिनिटं आपला शोधाशोध करण्यात वेळ नको जायला. आपल्याला माहीत असलं पाहिजे एक मार्क अँड रिव्ह्यू म्हणून ऑप्शन राहते, त्यातून पटकन आपण चेक करून त्या क्वेश्चनला सॉल्व्ह करू शकतो. आणि म्हणजे हे जे 2-3 मिनिटं आहे तुम्ही आधी मग म्हणजे जेव्हा स्टार्टिंगचा टायमिंग राहतो तेव्हा आपण नवीन गोष्टीसाठी म्हणजे फ्रेश माइंडनं त्याला सॉल्व्ह करू शकतो. पण जेव्हा लास्टचे 2-3 मिनिट उरतात <coughs> तो असं बघितलं जाते की बऱ्याच विद्यार्थ्यांचे शेवटचे 2-3 मिनिटं जे आहे ते वेस्टेज जातात की आता काय सोडू, हे काही नवीन आपल्याला सापडत नाही. आणि जर एखादी गोष्ट नवीन सापडली तर मग अंडर प्रेशर आपलं त्याच्यावर माइंड काही काम करत नाही. तर मग <clears throat> एक टॉपिक समजा सोडून दिला, मी जसं तुम्हाला सांगितलं होतं ते 3 टॉपिकमधले 10 मार्काचं जे ज्याला आपण 8 ते 10 मिनिटं देणार होतो त्यातला 2 टॉपिक 5 ते 6 मिनिटात सॉल्व्ह करा. 8 मिनिटात DI म्हणजे ते 8 आणि 7 14 झाले. 3 मिनिटं नवीन टॉपिकला वेळ द्या, म्हणजे जिथं तुम्हाला वाटतं तिथं. आणि मग एखादा जो टॉपिक सोडलेला आहे तो शेवटच्या 2-3 मिनिटात तुम्ही, म्हणजे जो येणारा पोर्शन होता तो लास्टच्या 2-3 मिनिटातही तुम्ही काय करू शकता, सॉल्व्ह करू शकता. तो अशा रीतीने तुमचा टाईम वाचू शकतो. जसं आता इनइक्वालिटी आहे, आपल्याला माहितीच आहे, आपल्याला येणारच आहे. तो रिझनिंगमध्येही तुम्ही काय करू शकता, त्याला स्किप करून शेवटच्या 2 मिनिटासाठी ठेवा आणि पहिले पझल घेण्याचा मग प्रयत्न करा. म्हणजे बाकीचे सोडवायचे सर्व टॉपिक, एखादाच येणारा टॉपिक जो आपल्याला फिक्स येतो माहिती आहे <coughs> तो लास्टच्या 2-3 मिनिटासाठी तुम्ही सोडून देऊ शकता. हा एक प्रयोग तुम्ही करू शकता. ठीक आहे. <coughs> तो हे आपण पेपर कसा सोडवायचा हे बघितलेलंच आहे थोडंफार याच्यात. अजून एक सजेशन राहील, थोडासा जर तुम्हाला टाइम वाचवायचा असेल तर. ठीक आहे. कधी कधी काय होते लक्षात घ्या, आपल्याजवळ 3 ऑप्शन राहतात. ठीक आहे. इथं सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शन राहतो, इथं मार्क अँड रिव्ह्यू समजा, आणि एक क्लिअर रिस्पॉन्स राहतो, है ना. एक clear response and mark and review, है ना, किंवा हा इकडून राहतो, हा इकडून राहतो, समथिंग. तो आता लक्षात घ्या, इथं जर आपल्याला ऑप्शन असेल, ठीक आहे, तो इथं जर ऑप्शन आहे तो save and next and mark for review जो आहे, हे दोन्ही याचं काम सेम आहे. ठीक आहे. तो इथं लक्षात घ्या, इथं क्लिक केल्यानंतर माऊस इथं नेल्यापेक्षा तुम्ही इथल्या इथं मार्क अँड रिव्ह्यूला जरी क्लिक केलं तर तुमचा नेक्स्ट क्वेश्चन पण येऊन जातो आणि तो क्वेश्चनचं जे काही तुम्ही आन्सर केला आहे ते पण सेव्ह होऊन जाते. ठीक आहे. <coughs> तो या केसमध्ये सुद्धा म्हणजे इथून इथं माईक जो माऊस आहे कर्सर तो इथे आणणं थोडंसं सोपं आहे आणि इथं नेण्यात तुमचे 2-4 सेकंद जास्त जाऊ शकतात. तर इथं सुद्धा तुम्ही तुमचा टायमिंग काय करू शकता, सेव्ह करू शकता. ठीक आहे. तो अशा रीतीनं प्रिपरेशन करा. 2-3 दिवसातून एखादी मॉक द्या, डेली मॉक दिल्यापेक्षा, आणि मॉक दिल्यानंतर त्याच्यामध्ये ॲनालिसिस जास्त करा, म्हणजे आपले मार्क कुठं चालले, 2-3 दिवस ते मार्क कव्हर करण्याचा प्रयत्न करा आणि मग पुन्हा मॉक द्या. लगातार मॉक देत नका बसू, म्हणजे आपलं जेव्हा आपण मॉक देतो तर नेक्स्ट मॉक देत असताना त्याच्यात काही ना काही आपलं इम्प्रूव्हमेंट असायला पाहिजे. ठीक आहे. So best of luck for your exam. खूप चांगल्याने एक्झाम द्या. ठीक आहे. तुमच्यासोबत आमच्या शुभकामना आहेतच. <coughs> जे आता नवीन विद्यार्थी आहे ज्यांना आपल्या अकॅडमीसोबत जुळायचं आहे त्यांच्यासाठी सांगू इच्छितो की येणाऱ्या 5 ऑगस्टपासून आपली नवीन बॅच सुरू होत आहे ऑफलाईन. ठीक आहे. आणि त्याच्यासोबतच ऑनलाईनसुद्धा. तर एखाद्या विद्यार्थ्याला जर जॉईन करायचं असेल तर ते आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकतात. माझा कॉन्टॅक्ट नंबर मी सांगून देतो, लक्षात घ्या, 7972209893. ठीक आहे. इकडे दिलेलंही असेल अजून समोर, एक मिनिट थांबून, हां एक मिनिट, कट ऑफबद्दल आपलं बोलायचं राहिलेलं आहे.
तो हे लास्ट 3-4 इयर्सचे कट ऑफ आहे. 2020-21चा जो कट ऑफ होता तो 69 म्हणजे 70च्या आसपास पकडू आपण. <coughs> तर हे तुमच्यासमोर आहेतच. इथं जर अराउंड आपण बघितलं म्हणजे 70 to 76 म्हणजे 70 ते 76च्या मधात, म्हणजे जास्त इथं दिसून राहिलं आपल्याला 22-23चा. तो पेपरची लेवलही इझी राहते, एवढं काही टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही. फक्त एकच सजेशन राहील की जसं आता तुमच्यासमोर कट ऑफ आहे तर काही विद्यार्थ्यांना असं वाटतं जसं आता मला 75चं टार्गेट आहे म्हणजे 75वर कट ऑफ आहे फॉर एक्झाम्पल, तर माझे 80 अटेम्पच नाही होऊन राहिले. समजा एखादा विद्यार्थी आहे त्याचे 55 ते 60च्या मधातच अटेम्प्ट झाले है ना, मग त्याला असं वाटते अरे यार 4 वर्षाचे कट ऑफ तर 75 70च्या अबोव होते, आपले अटेम्पच 60 झालेले आहे, <coughs> तो आपण तसंही फेल होणार आहे. तो काही विद्यार्थी काय करतात मग अंदाजी टोले मारून येतात. तर एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, दरवर्षीचा कट ऑफ चेंज होतो. एखाद्या वेळेला जर पेपर कठीण असेल आणि सर्वांनाच कठीण गेला असेल तर कट ऑफ 60वरही येऊ शकतो, काही काही कट ऑफ 55वरही गेलेले आहे, याच्या आधीचे जर बघितले तुम्ही तर 50वरही गेलेले आहेत. तर माझं सजेशन हेच राहील, कुठल्याच कंडिशनमध्ये बँकिंगच्या एक्झाममध्ये तरी अंदाजी टोले मारायचे नाही. तुमचे 55 अटेम्प्ट झाले 55 ठीक आहे, 60 अटेम्प्ट झाले 60 ठीक आहे, ठीक आहे. तो अंदाजी टोले इथं मारायचे नाही, ठीक. <clears throat> ही आपली एक्झाम सॉरी बॅचबद्दल जी 22 जुलैला एक स्टार्ट झालेली आहे आणि नवीन बॅच आपली 5 ऑगस्टला स्टार्ट होत आहे, ठीक आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन, ज्या विद्यार्थ्यांना इथे येऊन करायचं आहे ते इथे येऊन सुद्धा क्लास करू शकतात. काहींना जर ऑफलाईन घरून बसून क्लास करायचे आहे, काही विद्यार्थी बाहेरगावचे राहतात, तालुका प्लेसवरचे राहतात, तर त्यांच्यासाठी आपल्या इथं ऑनलाईनची सुद्धा फॅसिलिटी आहे, रेकॉर्डेड क्लासची सुद्धा फॅसिलिटी आहे, तर तुम्ही त्याच्या थ्रू सुद्धा आम्हाला जॉईन होऊ शकता. हा कॉन्टॅक्ट नंबर इथं दिलेला आहे, ठीक आहे, 7972209893 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तर तुम्हाला बाकीच्या सर्व डिटेल्स माहिती पडतील. Thank you.